शपथ, इतकं पैसे! देवा. Pari, तुझ्या आईला काय काम धंदा नसतो का ग?
काय? हा.
हा, अगं पाकिटात पैसेच ठेवीत नाही बघ, सारखं पैसे गायब करते. आता हो लय लांबची नाही, सकाळचीच गोष्ट आहे बघ. म्या पैसे ठेवले होते ह्याच्यात, हो घेतलं बघ, ह्यातल्या दोन चार नोटा तर गायबच केलेले की.
अहो पप्पा, पैसे तुम्हाला सापडतच नसत्यात, त्याला आयडिया लढावं लागती, लय करायला लागती. तुम्ही जर आयडिया लढवली असती ना तर तुम्हाला सापडलं असतं.
हा आयडिया कशी लढवायची? सगळं चेक करतोय मी, डब न डब तिची पर्स चेक करतोय, तिचे काय घावतच नाहीत, कुठं ठेवती पैसे तेच कळत नाही.
हा, सापडतच नसत्यात. बसा इथं काय पण करत, मी खेळते सायकल.
होय हो, तिला दहा रुपये द्या चहा पावडर आणायला.
अगं मम्मी आणते ग, पण मला खायला पैसे द्यायचं.
हं, बर बर, नऊ रुपयाची चहा पत्ती आण आणि एक रुपयाचा तुला लॉलीपॉप आण. तिला द्या हो दहा रुपये आणायला.
बर बर मम्मी.
पैसे तर काय बाबा खायला कितीक लागतंय, मला तर टेन्शनच यायला लागलंय तुझं. सारखं हे आणा ते आणा आणि पाकिटातले बी पैसे गायब व्हायला लागलेत.
परपंचाला लागत नाही काय का? खाय प्यायचंच नाही, नुसतं पैसे साचवूनच ठेवायचं.
हा परपंच म्हणू म्हणू तर उखाळते माझ्याकडून, हिशोब तर व्यवस्थित देत नाही. त्या पोरीला तो दहा रुपये दिले तर आणि नऊ रुपयाची चहापत्ती दुकानात आहे होय, दहा रुपयाला पुडी ना. त्या पोरगी आता कालवा करण रुपयाचं खायला भेटलं नाही म्हणून.
माहितीये मला दहा रुपयाला चहा पावडर आहे ती, पण लेकराला आहे ना असंच नादी लावावं लागतं. आमची आई बी आम्हाला अशीच नादी लावत होती.
हा ती घरी आली ना रडत बसन लागली सांगायला.
A few moments later.
Pari, चहा चहापत्ती नाही का आणली?
आणली की. हो का?
आणि लॉलीपॉप बी आणलाय.
हा.
कस काय दहा रुपयाची पुडी असते, तुला ही कस काय अशी आणली चहापत्ती तू?
अहो पप्पा, मी दुकानात गेले आणि त्यांना म्हणलं चहापत्ती हाय का? ते म्हणले हाय, पण दहा रुपयाला आहे. मग मी त्यांना म्हणाले सुट्टी चहापत्ती हाय का? त्यांनी म्हणले हाय. मग काय, नऊ रुपयाची चहापत्ती आणि एक रुपयाचा लॉलीपॉप.
ही गॅप दिला तुला.
दर चहापत्ती.
बघ बघ, पोरीला तू येडं समजत होती.
काय अगं परे, काय सांगायचं तुला, सकाळी पैसे ठेवलं होतं बघ पाकिटातनं, मा तुझ्या आईनं हाणलं.
अहो पप्पा, मम्मीनं पैसे घेतलं की तुम्ही सारखंच वळायला येऊ आता. थांबा पप्पा, आज मम्मीचं सगळंच पैसे काढते. पप्पा तुम्ही काय करा, तुमच्या मित्राकडनं परफ्यूमची बाटली आणा.
परफ्यूमची?
हा.
अगं पण ती तर वास घ्यायसाठी असतंय आणि तू त्याचा आणि ह्याचा काय संबंध?
तुम्ही आणा तरी.
परफ्यूम कशाला लागत ही पोरगी काहीतरीच.
थांब आता मम्मीला दाखवते, सगळेच पैसे बाहेर काढते.
आईला परीला परफ्यूम कशाला पाहिजे आणि परफ्यूमचा आणि पैशाचा काय संबंध?
हा आल्या.
आईला पोरगी काय टोकरं लावणार आहे काय माहित. परे हे बघ आणला परफ्यूम
पप्पा एक पाचशेची नोट द्या.
पाचशेची.
हं
का पागल झाली का? पाचशे कुठून आणती? शंभराची आहे बघ.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ? तू समझा?
काय कराय?
हे धरा, कुठे गेला?
नहीं, तू समझा नहीं.
हे पकडा हातात,
हम्म हा काय करायचं
तिथं ठेवते नोट.
तिथं ठेव.
हा
काहीच गणितच कळा नाही ह्याला, परफ्यूम बी मारलाय. हा ठेवले.
पप्पा आता नोटकडे पण लक्ष देऊ नका आणि मम्मीकडे पण लक्ष देऊ नका.
बर बर काय करणार आहे काय माहित.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
असं जरा.
पप्पा काम झालं.
अगं परी, ही तुझी कसली आयडिया आहे ग? ती शंभर रुपये तिथं टाकले, तिने उचलून घेऊन बी गेली आणि त्याच्यावरनं काय सिद्ध होणार आहे तुझं तर का नाही? आणि त्याचं एवढं मोठं गावाळ गावत असतं एका नोटमुळं. काय बी आहे तुझं तर टकोर हाई बी शंभर माझं घालवलं तो.
तू बघतच राहावा तुम्ही पप्पा, मी काय आयडिया करते आणि काय नाही. तुम्हाला अजून माहित नाही आयडिया.
रुको जरा, सबर करो.
बरं आहे का, मी आले मैत्रिणीकडे जाऊन, माझं काम आहे. परे कुठं बोंबला हिंडायला जाऊ नको बाग.
हो पप्पा चला घरात.
घरात?
हा.
तुझं ना काय बी असते बघ, माझं शंभर घालवलं ते घालवलं होतं अजून तुझं काय
पप्पा ज्या डब्यात ना आहे ना वास येतोय ती डबा मला दाखवायचा.
वास येते म्हणजे काय करायचं?
हा, म्हणजे पप्पा ज्या डब्यात न वास येतोय ना ती डबा माझ्याकडे द्यायचा.
तुझ्याकडे द्यायचं म्हणजे वास घेत राहायचं.
हो पप्पा, हो पटपट वास घ्या.
डब्याचाच वास घ्यायला लावलाय पोरीनं, काय बाबा वास आहे.
वाईट पण नाही वास येत वाटतं.
ए परे काय तुझी नाटकं लावल्यात ग, वास घे वास घे, एक तर वास ये ना. हो परे ह्यातनं वास यायला लागलाय.
हा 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 मग इकडं आणा.
आईच्या गावात यो
हो बाबा हो,
शपथ, इतकं पैसे म्हणजे हे आतापर्यंत चोरलेलं सगळं पैसे.
बघितलं का माझी आयडिया?
लोका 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 परी तुझं लय टोकर चलतोय लोका. पाचशे हजार वीसशे बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे
धरा.
सोळाशे रुपये.
हम्म
तरी म्हणलं माझं पैसे कुठं गायब होत्यात कुठं गायब होत्यात. काय लोका तो लयच भारी काम केलं लोका परफ्यूम नो. आईला लय डोकं चलतंय लोका परी तुझं.
मग
आईला जाऊ दे, बरं झालं. बरे धर तुला चॉकलेटला. हा thank you thank you.
मी एवढं पप्पाला पैसे दिले तो आणि मला वीस रुपये एवढंच नाही बघणार. पप्पा मी तुम्हाला एवढं पैसे सापडून दिल्यात, नाहीतर मी मम्मीला नाव सांगेन ना. एवढंच नाही भागत.
मग किती पाहिजे?
शंभर रुपये द्या.
शंभर रुपये.
हा
लका लयच कमिशन मागा लागली लका. बरं जाऊन दे, सोळाशे सतराशे रुपये घावले, शंभर रुपयाने करा ती वीस दे की.
आव
हा बस ना तेवढं.
आज तर बरं चाललं.